आज कॅबिनेटमध्ये आम्ही सुरुवातीलाच पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या निरपराध, बेकसूर आपल्या भावा, खरं म्हणजे आपल्या भावंडांनाच श्रद्धांजली अर्पित केली आणि या पाक धार्जिण्या भ्याड हल्ल्याचा निषेध देखील केला. आणि खऱ्या अर्थाने मी जेव्हा त्या परिवाराला भेटलो, त्यावेळेस त्यांनी आपबीती जेव्हा सांगितली, त्यांच्या प्रसंग समोर डोळ्यासमोर घडला आणि ते ऐकून खरं म्हणजे कुणाचंही मन विचलित झाल्याशिवाय राहणार नाही, अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये ती सर्वसामान्य कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये कुणी शिकतंय, कुणाला शिक्षण पूर्ण करायचं आहे, कुणाला नोकरीचा प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून आम्ही आज कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आज कॅबिनेट झाली आणि त्यामध्ये आज या सर्व कुटुंबांना त्यांच्या पाठीशी शासन आहे आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला 50 लाख रुपये त्यांना प्रत्येकी देण्याचा आणि त्याचबरोबर ज्या कुटुंबातल्या मुलांचं शिक्षण अपूर्ण आहे ते शिक्षण पूर्ण करण्याचं त्याची जबाबदारी सरकारने घेतली, आम्ही घेतली. आणि त्याचबरोबर त्यांना नोकरी देखील देण्याचा, मग महापालिका असेल किंवा आपल्या शासकीय ज्या संस्था आहेत त्यामध्ये नोकरी देण्याचाही निर्णय आम्ही घेतला. शेवटी त्यांच्या परिवारातला कर्ता सवरता कुटुंब प्रमुख या पहलगामच्या हल्ल्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. खऱ्या अर्थाने एक त्यांचं बलिदान आहे आणि म्हणूनच सरकारने पूर्ण जबाबदारी त्यांची घेतलेली आहे. सरकार त्यांच्या पूर्ण पाठीशी आहे.